लाडक्या बहीण योजनेत मुंबईमध्ये आता एक आंतरराष्ट्रीय लाडकी बहीण निघाल्याची बातमी समोर आली आहे. एका बांगलादेशी महिलेच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ गेल्याचं म्हटलं जातंय. या प्रकरणी मुंबईतल्या कामाठीपुरातून पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून बनावट कागदपत्र जप्त करण्यात आल्याचं बोललं जातंय. यावर बोलताना अजित पवारांनी मोठी कबुली दिली. दादांच्या कबुलीमुळे अप्रत्यक्षपणे निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईनं लाडक्या बहिणी बनवल्या गेल्या का या प्रश्नाला जागा करून दिली. मात्र मंत्री गुलाबराव पाटील काँग्रेसवर याचं खापर फोडतायत.
मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता, त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं, ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही कारण वेळ कमी होता. आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखरीच ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलं उचलू.
दरम्यान निकषबाह्य लाडक्या बहिणीचे पैसे परत घेतले जाणार की नाही यावर स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री aditi tadkare संभ्रमात आहेत. त्यांचीच रोज वेगवेगळी विधानं येतात आणि त्या स्वतःच योजनेबाबत संभ्रम पसरवला जात असल्याचा आरोपही करतायत.
केलं होतं चुकीच्या पद्धतीनं, त्यांचे पैसे जे हप्ते त्यांना दिलेले आहेत ते पैसे परत वापस घेण्यासंदर्भातला हा प्रश्न आहे.
त्यांच्याकडनं पैसे तुम्ही माघारी घेणार आहात?
चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं पैसे गेलेले आहेत त्यांचे पैसे जे आधी त्यांना हप्त्याचे पैसे मिळालेले
पैसे परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतले?
नियमबाह्य फॉर्म भरून ज्यांनी
आहेत ते तुम्ही माघारी.
ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला. आणि स्क्रुटिनीमध्ये कोणाचे लाभ परत घेण्याचे पाच महिन्याचे का सहा महिन्याचे हा तर प्रश्नच त्या ठिकाणी उद्भवत नाही, कारण त्या संदर्भातला निर्णयच अजून विभाग किंवा शासनाने अशा पद्धतीची कुठेही चर्चाही झालेली नाही आहे आणि निर्णयही झालेला नाही.
बाह्य फॉर्म भरून सुद्धा जर एखाद्या बहिणीने लाभ घेतला असेल आणि तिने जर अर्ज नाही केला तर तुम्ही काही पावलं उचलणार आहात?
नाही, मी त्याच संदर्भातली आपल्याला माहिती दिली की क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अशी ना तशीही आम्हाला त्या संदर्भातली जी माहिती आहे ती मिळणार आहे. या चार साडेचार हजार जे आहेत त्या स्वतःहून आलेल्या आहेत पुढे. तशाच पद्धतीनं आम्ही विभाग म्हणून जे क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याच्यामध्ये तो डेटा तसाही येणारच आहे. अशाच पद्धतीनं इतर असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे यावं आणि अदरवाईज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये हळूहळू आमच्याकडे तो डेटा तसाही येत आहे. आम्ही आतापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाहीये, याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचंय. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहिणीच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये.
जर आधार कार्ड लिंक नसताना सरकारी पैसा दिला गेला तर याला जबाबदार कोण? कागदपत्र तपासण्याविनाच लाडक्या बहिणी बनवल्या गेल्या तर यात दोष कुणाचा? अजित पवारांच्या मते वेळ कमी होता, म्हणजे नेमकी घाई कशाची होती? सरकारची फसवणूक जर दोन्हीकडून झाली असेल तर कारवाई एकावरच होणार का? या प्रश्नाची उत्तरं सरकारनं देणं गरजेचं आहे.
मुळात लाडक्या बहिणींबाबत आतापर्यंत तरी आमदारांनी धमकीवजा इशारा दिलाय आणि पदावर असणाऱ्या मंत्र्यांनी सारवासारव करायची ही आता मालिका सुरूच आहे. कारण निवडणूक काळात आम्ही अर्ज तपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे दिल्याचा दावा अनेक सत्ताधाऱ्यांनी केला होता.
लोकांना सांगावं की या नियमात बसत नाही, त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल.
आणि स्क्रुटिनीमध्ये कोणाचे लाभ परत घेण्याचे पाच महिन्याचे का सहा महिन्याचे हा तर प्रश्नच त्या ठिकाणी उद्भवत नाही, कारण त्या संदर्भातला निर्णयच अजून विभाग किंवा शासनाने अशा पद्धतीची कुठेही चर्चाही झालेली नाही आहे आणि निर्णयही झालेला नाही.
मात्र सरकार स्वतःहून कोणत्याही लाडक्या बहिणीचे पैसे परत घेणार नाही असं सांगण्याऐवजी सरकार तसा जी आर एस का काढत नाही किंवा अपात्रतेमध्ये जरी एक कोटी अर्ज बाद झाले तरी आम्ही त्या जागी गरजवंत नव्या एक कोटी लाडक्या बहिणी शोधून वर्षाला केलेली अठ्ठेचाळीस हजार कोटींची तरतूद पूर्ण करू असं सरकार स्पष्ट का करत नाही, ज्यामुळे अपात्र महिला सुद्धा योजनेमधून बाहेर पडतील आणि निकषात बसूनही ज्या बहिणी वंचित राहिल्या त्यांना योजनेमध्ये सामील करून घेता येईल. प्रत्येक योजनेची पडताळणी होतच असते असं म्हणत मंत्री aditi tadkare यांनी मोठ्या चतुराईनं संजय गांधी निराधार योजनेचं उदाहरण दिलं. मात्र इतर योजनांमध्ये दरवर्षी गरजू लाभार्थी शोधून ते सामील केले जातात, तो निकष लाडक्या बहीण योजनेमध्ये नाही. या फरकावर मात्र तटकरे काहीच बोलल्या नाहीत.